महाराष्ट्रातील शिक्षककर्मचारी आणि राज्य कर्मचाऱ्यांची अनेक दिवसापासूनची असलेली एक मागणी अखेर सरकारने मान्य केली आहे आणि त्या संदर्भामध्ये एक प्रेस नोट जारी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांनी अर्धी लढाई जिंकली आहे असंच म्हणावं लागेल. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. सार्वजनिक आरोग्य विभागाची ही प्रेस नोट. राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत वयवर्ष चाळीस ते पन्नास या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची दोन वर्षातून एकदा व वयवर्ष एक्कावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची दरवर्षी वैद्यकीय तपासणी व त्याकरता रुपये पाच हजार प्रमाणे अनुक्रमे रुपये अडतीस पॉईंट छप्पन्न कोटी व रुपये सहासष्ट पॉईंट सत्त्याऐंशी कोटी खर्च अपेक्षित असल्याने त्यानुसार प्रतिवर्षी एकूण रुपये एकशे पाच पॉईंट त्रेचाळीस कोटी इतक्या खर्चास मान्यता मिळाली आहे. त्यानुसार चाळीस वर्षांवरील वयाच्या सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांच्या वैद्यकीय तपासण्या ठरवून दिलेल्या नमुन्यात त्या त्या आर्थिक वर्षात करून घ्याव्यात व संबंधित रुग्णालयाला त्यासाठी आवश्यक रक्कम प्रथम अदा करावी व त्याची प्रतिपूर्ती आपल्या कार्यालयातून मिळवावी. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संबंधित रुग्णालयाला लाभार्थ्याने भरलेल्या रकमेचा विनियोग प्रचलित नियमानुसार करण्याची मुभा राहील, त्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील वयवर्ष चाळीस पुढील कार्यरत शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना प्राप्त होत असलेल्या सुविधेप्रमाणे समान वैद्यकीय चाचण्या सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ आरोग्य संस्थांमार्फत करण्याची मुभा राहील. यापैकी काही चाचण्या उपरोक्त संस्थांमध्ये उपलब्ध नसून सदर चाचण्या तालुका स्तरावर बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यात येतील. त्यासाठी आवश्यक कार्यपद्धती वेगळ्याने विहित करण्यासुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. स्थळ मुंबई. डॉक्टर प्रदीप व्यास, अपर मुख्य सचिव, सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या सहीने सदरची प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. म्हणजेच आता पाच हजार रुपयापर्यंत दरवर्षी शासकीय सेवेमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना या वैद्यकीय तपासण्या करण्याकरता या कार्य कार्यालयाकडून त्यांच्या त्यांच्या कार्यालयाकडून एवढे पैसे आणि याची खर्चाची मान्यता आता मिळालेली आहे.